Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खूप मस्त आणि खुसखुशीत अशी करंजी बनवली आहे, ती ही शेंगादाण्याची. आता तुम्ही म्हणाल की शेंगादाण्याची करंजी खायला चांगली लागणार नाही, पण हा तुमचा गैरसमज आहे. शेंगादाण्याची करंजी खायला खूप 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 छान लागते, अतिशय कमी वेळेत होते आणि खूप टेस्टी लागते. गौरी गणपतीच्या घाई गडबडीच्या काळामध्ये तर बनवण्यासाठी अतिशय सोपी आणि खूप टेस्टी आणि खूप भन्नाट अशी रेसिपी आहे. खायला जेवढी टेस्टी आहे तेवढीच बनवायलाही खूप सोपी आणि साधी सिंपल रेसिपी आहे. व्हिडिओ तर तुम्ही पाहणारच आहात, तत्पूर्वी एक विनंती आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. लहान मुलांना ही शेंगादाण्याची जी करंजी आहे ती खरंच खूप खूप आवडते. मोठ्या माणसांना तर खूप काही आवडतं, पण लहान मुलांना खूप काही आवडतं असं नाही. त्यांच्या आवडीनिवडी जरा वेगळ्याच असतात, पण त्यांना ही रेसिपी खरंच खूप आवडेल आणि खूप छान आणि खूप भन्नाट अशी होते, त्यामुळे बनवायलाही काही प्रॉब्लेम नाही. चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब केलं असेल तर तर मग आता व्हिडिओ जरा डिटेलमध्ये पाहूयात. उकडीचे मोदक बनवताना खूप साऱ्या चुका होतात. उकडीचे मोदक तुमचे बिघडू नये यासाठीही मी एक रेसिपी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. नक्की त्याप्रमाणे एकदा उकडीचे मोदक बनवून पहा, खूप छान आणि खूप खमंग होतात. कुठेही मोदक चिरत वगैरे नाही, खूप छान असे होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एक वाटी खोबऱ्या खोबरं जे आहे ते किसून घेतलं आहे. एक वाटी शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत आणि तेही छानपैकी व्यवस्थित मिक्सरमध्ये मऊ असे बारीक करून घेतले आहेत. म्हणजे खूप जास्त बारीकही करायचे नाही आणि खूप जास्त हेही ठेवायचे नाही, खूप कडकही ठेवायचे नाही, अगदी छान पण मऊ पिठासारखा त्याचा जो कूट आहे तो तयार करून घ्यायचा. आणि त्यानंतर जेवढे आपण शेंगादाणे आणि खोबरं घेतलं होतं तेवढीच यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे. पिठी साखरेचे जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व पदार्थ एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. खूप छान आणि खूप खमंग असे होतात. अर्धी वाटी तीळ भाजून घेतले आहेत आणि थोडेसे मिक्सरमध्ये कुटून घेतले आहेत आणि तेही यामध्ये ॲड केले आहेत. हे अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडं असेल तर घाला, नाही घातले तरीही चालते. थोडेसे ड्रायफ्रूट्स जे आहेत तेही यामध्ये मी घातले आहेत. पाच ते सहा बदाम जे आहेत ते किसणीने किसून घेतले आहेत, तेही टाकले आहेत आणि थोडेसे मनुकेही घातले आहेत. आता आपलं करंजीसाठी लागणारं जे साधं सिंपल असं सारण आहे ते तयार आहे. तुम्ही यामध्ये वेलची घालू शकता. माझ्या मुलांना वेलची आवडत नाही म्हणून मी वेलची मुद्दाम स्किप केली आहे. वेलची घातल्यानंतरही खूप छान अशी टेस्ट येते. सर्व पदार्थ जे आहेत ते एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण ही करंजी आहे ती झटपट बनवणार आहोत, त्यामुळे लगेचच पीठ थोडंसं चाळून घ्यायचं आहे. मैद्याचं पीठ साधारणपणे एक ते दीड वाटी एवढं पीठ असून साधं सिंपल पाणी घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि छानपैकी पिठाचा एक मस्त उंडा मळून घ्यायचा आहे. आपण लगेचच करंजी बनवून घेणार आहोत. छानपैकी आता पीठ मळून झाले आहे. मऊसूत असे पीठ लगेचच मळून होते. आपले सारणही तयार आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपल्या छानपैकी करंज्या बनवून तयार होतात. मलाही खूप घाई होती म्हणून मी पटपट लगेचच करंज्या लाटायलाही घेतल्या.
छोट्या छोट्या आकारामध्ये छोटे छोटे गोळे तयार करून आपल्याला छानपैकी याची पुरी लाटून घ्यायची आहे आणि सारणाच्या साच्याच्या सहाय्याने ही जी करंजी आहे ती आपल्याला बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी मी बऱ्याचशा करंज्या बनवून घेतल्या आहेत आणि साध्या सिंपल एका भांड्यामध्ये थोडंसं तेल ओतून घेतलं आहे आणि त्यामध्ये या करंज्या सोडल्या आहेत. करंजी बनवण्याचं विशेष असं काही कारण नव्हतं, कारण गणपतीलाही अजून थोडासा वेळच आहे. पण माझ्या मुलीने दोन ते तीन दिवसापासून खूप सारा असा हट्ट केला आहे की मला करंजीच खायची आहे. आज ती कुठल्याही परिस्थितीत ऐकण्यास तयार नव्हती, म्हणून मी अगदी झटपट म्हणजे पंधराच मिनिटांमध्ये करंजी तयार करून तिला खायला दिली. म्हणून मला खूप व्यवस्थित असं त्याचं प्रिपरेशन करता आलं नाही. जसं जसं घरामध्ये जे जे काही उपलब्ध होतं आणि जसा वेळ होता त्याच पद्धतीने मी करंजी केली आणि सर्वात पहिली माझ्या छोट्या मुलीला खायला दिली. मम्मी मी आज दहा तरी करंज्या खाणार असं तिचं म्हणणं होतं, पण दहा काय, तिने साधारणपणे दोन ते तीन करंज्या खाल्ल्या, ते तिचे पोट आरामात भरले. बाकीच्या करंज्या मी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवल्या. या प्रकारे मी या करंज्या साध्या सिंपल पद्धतीने बनवल्या होत्या. पण नंतर असं वाटलं की ह्या करंज्या खरंच घाई गडबडीच्या वेळी बनवायला अतिशय साध्या, सोप्या आणि सिंपल आहेत आणि गौरी गणपतीच्या वेळा तर खरंच खूप भन्नाट अशी ही रेसिपी होऊ शकते, म्हणून तुमच्यासोबत सहजच शेअर केली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.